नमस्कार, आपण पाहत आहात streeshaktinews. मी रसिका. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई आयोजित पुणे अचीव्हर्स सन्मान सोहळा आणि कॉफीटेबल बुक चा प्रकाशन सोहळा काल राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते पिंपरी चिंचवड शहरातील एका हॉटेलमध्ये पार पडलाय. या सोहळ्यात विविध क्षेत्रांमध्ये काम करणाऱ्या मान्यवरांना सन्मानित करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र पत्रकार संघ पिंपरी चिंचवड शाखेच्या पुणे अचीव्हर्स या कॉफीटेबल बुकचे प्रकाशन उपमुख्यमंत्री अजित पवार, महिला आयोगाचे अध्यक्ष रुपाली चाकणकर, पिंपरी विधानसभेचे आमदार अण्णा बनसोडे, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंह आदी मान्यवरांच्या उपस्थित करण्यात आले.
ज्यांच्या शुभ हस्ते आपल्या सर्वांना सन्मानित केलं जाणार आहे ते राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. मी आदरणीय नितीनजी शिंदे साहेब, IBN लोकमतचे गोविंदजी वाकडे साहेब आणि पराग कुंकुलोळ या आदरणीय नितीनजी शिंदे साहेब, सन्माननीय गोविंदजी वाकडे साहेब यांना विनंती करेल की आपण या ठिकाणी त्यांचा सन्मान करायचा आहे. सन्माननीय अतुल क्षीरसागर. आणि एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण महाराष्ट्राच्या या दिलखुलास व्यक्तिमत्वाचं स्वागत करूया, माननीय नामदार अजितदादा पवार साहेब. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया आदरणीय दादांचं. धन्यवाद. त्यानंतर पुढील सन्मान